नजरेला नजर भेटली, नजरेला नजर भेटली, बिनशब्दाने झाले बोलणे. नजरेला नजर भेटली, बिनशब्दाने झाले बोलणे. तू माझा मी झाली तुझी, तू माझा मी झाली तुझी, प्रेम नावेत मी स्वार झाले. हॅलो हायनी हात मिळविले, हॅलो हायनी हात मिळवले, दोघांनी आपापला दिला परिचय. काय बोलले काय सांगितले धुंदीत कुणाला समजले. मित्रांतर्फे प्रॉक्सी लावणे, क्लास बंक करणे झाले सुरू. Chatting roaming dating, chatting roaming dating सत्र याचे अविरत सुरू. प्रेमाच्या सागरात नहाले, प्रेमाच्या सागरात नहाले, गेले तू मी पणाचे बंध गळून. प्रेमाच्या सागरात नहाले, गेले तू मी पणाचे गंध वळून. मने जुळाली देह एकरूप, मने जुळाली देह एकरूप, भान स्वतःचे गेले विसरून. भानावर आले जेव्हा कळले, भानावर आले तेव्हा कळले, न घडायचे गेले होते घडून. भानावर आले तेव्हा कळायचे कळाले, न घडायचे गेले होते घडून. अंकुर त्याच्या प्रेमाचा उदरात येत होता बहरून. दोघेही सारखे होते जबाबदार, दोघेही सारखे होते जबाबदार, पण त्याला देता येत होते सहज झटकून. मी मनाच्या मनात ओशाळलेले, त्याने हलकेच घेतला आपला पाय काढून. तोपर्यंत उशीर झाला होता, गर्भपात करणे संभव नव्हते. तोपर्यंत उशीर झाला होता, गर्भपात करणे संभव नव्हते. उदरातच गळा घोटणे मला पण मंजूर नव्हते. अभिमानाने तो राहू शकतो, अभिमानाने तो राहू शकतो, दोष नाही त्याच्या देहात. अभिमानाने तो राहू शकतो, दोष नाही त्याच्या देहात. माझी काया झाली दूषित, माझी काया झाली दूषित समाज समाजाच्या लोकांच्या नजरात. माझी काया झाली दूषित समाजाच्या लोकांच्या नजरात. फिर्याद माझी आहे पुरेशी, फिर्याद माझी आहे पुरेशी, त्याला आरोपी ठरवावयाला. फिर्याद माझी आहे पुरेशी, त्याला आरोपी ठरवावयाला. कायदेशीर म्हणतील का कोणी, कायदेशीर म्हणतील का कोणी, पण माझ्या प्रेमाच्या मातृत्वाला, पण माझ्या प्रेमाच्या मातृत्वाला, पण माझ्या प्रेमाच्या मातृत्वाला. Thank you.